श्रीमान सत्यशोधक प्रतिष्ठान, दिंडोरी रोड, नाशिक यांच्यातर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्साहात साजरी झाली. गेल्या 7-8 वर्षांपासून श्रीमान सत्यशोधक प्रतिष्ठान मेरी म्हसरूळ परिसर, पंचवटी एरियामध्ये मोठ्या उत्साहात क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करत असतात. यावर्षी प्रमुख अतिथी म्हणून खासदार समीर भुजबळ यांची उपस्थिती लक्षवेधी होती. जयंतीसाठी परिसरातील सर्व फुले शाहू आंबेडकर अनुयायी, माळी समाज, सर्व बहुजन समाज एकत्र आलेला दिसला. मंडळाचे अध्यक्ष रवी हिरवे, कार्याध्यक्ष पवन खोडे, उपकार्याध्यक्ष बी बी पाटील, उपाध्यक्ष रमाकांत सोनवणे, उपाध्यक्ष भूषण भुजबळ, खजिनदार दीपक मंडलिक, महिला अध्यक्ष वंदना बागुल, महिला कार्याध्यक्ष स्वाती शेलार, शिवदास तिडके, विजय असोलकर, विनायक खोडे, विकास मगरे, भरत राजकुळे, प्रदीप अहिरे, राजेंद्र बागुल, ऋतिक झगडे, रवींद्र वाघ, सागर मोरे, प्रसाद राऊत, त्याचबरोबर सर्व सभासद यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण RTO corner येथे करते हिरवे सर्व मित्रमंडळी त्याने अतिशय मोठ्या उत्साहाने आशा करत आहात. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे कार्य केलं, त्यांनी जे परिश्रम घेतले, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी जे आहे स्त्री शिक्षणाचा वसा हाती घेतला आणि आज आपण जर बघितलं, आज स्त्री ही वेगवेगळ्या कामामध्ये पुरुषांना बरोबर चालत आहे. त्यांनी जो हा सहन केल्या, त्यामुळे जे आहे आज आपण चांगलं शिक्षण घेऊ शकतो, चांगलं उद्योगधंदेमध्ये जे आहे काम करू शकतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण नाव कमवू शकतो. हे सगळी जे देण आहे ती आदरणीय महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची आहे. आपण मोठ्या संख्येने आलात, परंतु ज्या पद्धतीने हा उत्सव जो आहे, महात्मा फुलेंची जी जयंती जी आहे, ज्या पद्धतीने साजरी व्हायला पाहिजे, आजही आपण कुठेतरी कमी पडतोय. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपण सर्वांनी मिळून ही प्रेरणा जी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. त्यांनी केलेलं कार्य जे आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. त्यांच्यामुळे जे आहे खऱ्या अर्थाने आज आपण जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे या देशाचा जो आहे आपण विकास जो काही घडतोय तो आपण बघू शकतो. आपण काही महिन्यांपूर्वी मुंबई नाका येथे मोठे दोन जे आहे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे ब्रॉन्झचे जे आहे पुतळे बसवले. भव्य दिव्य असा कार्यक्रम सुद्धा आपण केला. एक नाशिकमध्ये एक असं कुठंतरी प्रेक्षणीय स्थळ व्हावं असं स्थळ जे आहे ते आपण तिथे निर्माण केलं. परंतु आपल्यासारख्या लोकांनी तिथे आजच्या दिवशी, पुण्यतिथीच्या दिवशी, सावित्रीबाईंच्या जयंतीच्या दिवशी पुण्यतिथी जाऊन तिथे भेट देऊन तिथे अभिवादन करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ती एक जे आहे ते स्थळ जे आहे तिथं प्रेक्षणीय स्थळ नाही, ते एक ऊर्जा स्रोत जे आहे तिकडे झालेलं आहे. आपल्याला तिथून एक प्रेरणा मिळते. पुढे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पुढे काम करत असताना त्यांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला तिकडे जाऊन अभिवादन करण्याची आवश्यकता आहे. आज जर आपण प्रथा जर चालू त्या काळामध्ये मोठ्या संख्येने जे आहे विद्यार्थी असतील किंवा बाकीचे लोक असतील ते सुद्धा जातील तिकडे आणि तिकडे अभिवादन करतील. मी सर्वांना विनंती करीन की आज सुद्धा संध्याकाळी आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अशी मिरवणूक तिथून निघणार आहे. आपण सर्वांनी जे आहे मोठ्या संख्येने त्या मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा आणि त्या मुंबई नाकाचे जे स्मारक झालेलं आहे तिथे अभिवादनासाठी आपण सर्वांनी यावं ही विनंती करतो. आणि पुन्हा एकदा महात्मा फुलेंच्या जयंती निमित्ताने आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, नाशिक.